आता आपण फिरायला चाललो ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन करा, ते पण कोणत्या दिवशी?
दगडूशेठ.
चतुर्थी आज, तर सर्वात भारी दर्शन होणार आहे. Let's go. काय बोलते मग, खूप दिवसापासून याची इच्छा होती गणपती बाप्पाचं दर्शन करायचं आहे. बेस्ट एकदम.
<laughs>
गाईस काल पडली एसके जोरामध्ये कुठे गडावर, आता दुखायला लागलाय आज समजतं ना.
गडावर पडली आणि सेम तारकर्लीला पण अशीच पडली गॅलरीमध्ये.
हे बघा आजीनं लागलं. तर गाईज आम्ही आलेलो सिंहगडला आणि इथं व्ह्यू बघू शकता सिंहगडचा, खूप भारी. आणि आमचा शेरू पण उठलेला आहे. शेरू शेरू तर फर्स्ट टाइम आलेला आहे सिंहगड. हे गाईज गुड मॉर्निंग, कसे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mr Sandy Mrs Komal. तर आज आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे कुठे, सो आपल्या महाराजांच्या गडवर चाललेलो आहे. आणि हे पण पाऊस आहे नाही आहे ते बरं आहे, म्हणजे लवकर जाऊन पूर्ण फॅमिली. आणि हा प्लॅनिंग ना खूप आणि खूप अचानक झाला. आम्ही गेलतो म्हणजे पुण्याला आणि गावाला आलतो, काम होता त्याच्या निमित्त आलतो. सो आमचे कपडे तर बरोबर नाही आहे, असे नॉर्मल आहे सर्वांचे जीन्स टॉप बीप. तर आपण जाऊया, चला पटकन. प्लॅनिंग तर जाऊनच येऊ बोललो. तर आता आत्या बित्या सर्वजण आहे, तर पूर्ण फॅमिली दिसेल तुम्हाला या ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा. तेव्हा तिकडनं सर्व गँग इथे आमची डिंग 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 डिंग. सो गाईज आता आम्ही चाललोय पहिले, तर आमचा प्लॅनिंग चेंज झाला. आता आम्ही चाललोय पहिले ते म्हणजे धरण ना, डॅमवर चाललोय ना, तर डॅमवर जाऊया.
डॅमवर.
फक्त फोटोशूट करायचं आहे, आपल्या पाण्यात उतरायचं नाही आहे. आणि पाण्यापासून तर आपल्याला एनर्जीच आहे, तुम्हाला माहिती आहे. मी असं पाण्यात तलाव विहीर अशा जागी जास्त जात नाही.
आणि तुमच्या बाबूला तर लय आवडतं पाणी, काल बघून खुश झालेलं.
आणि बाबूला माझ्या आवडतं उलट आहे, पण त्याला पण मी सवय लावणार. कारण का या गोष्टीपासून लांबच राहायचं जास्त करून.
माझ्यामुळे त्याला पाणी आवडतं.
पोराला आदत आणि पवायला शिकले ना, मग मास्क करतात, कुठे पण पवायला बिवायला जातात लगेच.
हो.
आणि पवायला जितकं पण येऊन पण काय प्रॉपर पवणारे पण काय पण होऊ शकतं पाण्यासमोर. पाणी, आग आणि अजून काय असतं ते एक
पाणी, आग आणि वादळ, गाड्या
हवा नाही का, वेगळंच आहे काहीतरी. वेग तर आहेच ग, म्हणजे असं काहीतरी असं जो डायलॉग, पाणी आणि आगपासून लांब राहावा.
आणि पाणी, आग आणि पोलिसांचे काय कोर्ट कचेरी बोलतात त्याला.
सांगा तुम्ही त्याला. हा बरोबर, ठीक आहे, चलो.
कोर्टापासून लांब राहावा असं असतं ते.
तुला घे. इथे बघा आमच्या दुसरी गाडी चालली आहे, मोनाली ती याच्यात आहे आणि हा जिजू आहे.
नको, मला घेण्यासारखं नाही. तर मला घ्यायला काही रिझन नाही, एकच रिझन आहे की माझे डोळे आहेत ना येणारच नाहीत, खूप छोटे छोटे झालेत. गॉगलची गरज आहे पण गॉगल माझा आहे ना बदक झाले.
बदक झाली बदक.
अर्धा गड चढून झाला.
चढलो.
सिंहगड नाहीये.
मग काय?
सिंहगडच
पहिलं डायरेक्ट
सिंहगड आहे.
आहे.
टोकावर आहे, मला वाटलं चढायचंय.
नाही.
एकदम भारी आहे बघ कसलं.
मी एवढीच मुळे चढणार नाही.
लोकेशन कसलं भारी आहे बघ, पूर्ण कडेने सगळं दरी आहे.
ते बायका कुठे बसल्या खाली दरीत?
उठले झोपेतनं.
फर्स्ट आहे बघ. 30 वर्षापासून चाललं होतं सिंहगडला जायचंय, सिंहगड जायचंय, आज पूर्ण झाला.
झोपायचं इथे सिंहगडला.
काय ग?
आणि फॉग नाही इथे.
नाही.
येईल येईल.
आणि खाली दरी होती, आपण घाट आहे.
हा,
मग कसे चढलो आम्ही तुला माहिती आहे का?
झोपा काढतो झोपा.
आता चाय मस्त बाहेर चायवाला आहे ना. कुठे मोना दिदी ते?
मागची गाडी
कुठे मागची गाडी?
मागे लावली आहे. चला उतरा,
मग आता याला काय करायचं?
उठवा आता.
हे कपडे घालून ना मस्त.
हे बघ कसं तोंड.
तेव्हा तो पॉइंट आहे, असं चालत जायचं आहे.
हो छोटा पोरगा बघ तिकडे कवडूस आहे बघ, तो बघ, तो बघ बाबू एकशे छोटा
ते बघा ना, हा पॉइंट चालत जायचा. हा गुगल मध्ये दिसतो, तिथे आता फॉग असतो पावसाळ्यात.
आहे ना, एका वरती फॉग आहे, दिसते का वरती बघ. तर गाईज आम्ही आलेलो आहे फायनली सिंहगडला आणि त्या व्ह्यू बघू शकता सिंहगडचा, खूप भारी. आणि आमचा शेरू पण उठलेला आहे. शेरू शेरू तर फर्स्ट टाइम आलेला आहे सिंहगडला. काय बिस्किट खातो तू गडावर? वाव, खतरनाक व्ह्यू आहे पण मस्त एकदम साफसफाई आहे.
एंट्री करणार आहे आणि जाणार आहे, चढणार आहे पूर्ण गड. तर चला मग जाऊ.
वाव,
माझा सिंहगड माझा अभिमान.
आणि खूप साफसफाई आहे, मस्त आहे.
मस्त सिंहगड खूप फेमस आहे ह्या साईडला, कारण का ह्याच्यावरनं आम्ही बघा ना वरती डायरेक्ट गाडी येते.
मी तर फर्स्ट टाइम आलो या साईडला. तुम्ही तर एवढे वर्ष पुढे राहतात. तर गाईज मेन एंट्री इकडनं दरवाजा आहे, आपण करूया एंट्री. काय बोलते?
हा गड तानाजी मालुसरे यांनी जिंकलेला आहे 1670 मधला.
हो, 1670 मध्ये आपण जिंकलेला गड हा. चला.
बाजूला का थोडं इथं फोटो जागा.
ओ जिजू साईडवर थांबा. अरे बसलं बसलं, वर चढा ना दोघं.
बस बस बस.
तिकडे बघ, आता कर. अगोई
हाय कर तिला, हाय कर.
कॅट, तिला किती भारी वाटत.
तिच्या पुढे जाऊन बसली.
काय काय पप्पी दिला, पप्पी दे, पप्पी दे.
हाय कर तिला, हाय कर.
हा बस बस तशी द्यायची.
हा बाज बाज बाज.
त्याला बरं माहिती असं करायचं.
आपण डॉगी कसं करतो?
संडे
हँडशेक कर, हँडशेक, हँडशेक, हँडशेक कर.
हा घोडा पण दिसला आता घोडा.
म्यावला दाखव, म्यावला सांग.
नावला सांग घोडा. खूप शांत मांजर आहे.
हा ए बघ हॉर्सला आपला आपला घ्या काढून.
नाही ना, मी काढते तुमची दोघांची जरा, तुमची दोघं काहीच नाही.
बाबू हा
तर बघा आपले मावळे.
इथे बघ.
तानाजी मालुसरे.
पत्रिका पण ठेवतात इथे.
जिजामाता आहे, शिवबाई.
स्वरू, इथे बघ.
इकडे बघ बाबू.
चलो बाबा, जय जय कर, जय जय कर,
छत्रपती महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज.
हा बाबा, छत्रपती महाराज की जय.
जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय कर, जय जय.
इथे.
इथे समाधी.
स्वराजला खूप इथे क्लायमेट खूप भारी वाटते का हो?
मस्त क्लायमेट आहे, खूप भारी सीन आणि क्लायमेट.
बघा ना सीन, मागे बघ, झाडं आहेत, भारी वाटतं ते.
आणि मेन काय माहिती का, नीट दाखवू नाही शकत, मोबाईलचं चार्जिंगच नाही. एक मोबाईल स्विच ऑफ आणि दुसरा आहे. आणि गोप्रो पण गाडीमध्ये, गोप्रो पण गाडीमध्ये, ती गाडी बाहेर गेली.
त्याच्यामुळे मोजकेच व्हिडिओ काढतोय आम्ही खूप.
आणि
असं फक्त जे दाखवायचं तेच काढतोय, एक्स्ट्राचं आम्ही काही घेत नाही. चार्जिंग खूप कमी आहे माझा तर पूर्ण स्विच ऑफ आहे.
खूप मस्त, खूप मस्त आहे.
आई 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 आई.
समाधी.
तानाजी मालुसरे यांची समाधी.
नाही का, गड आला सिंह गेला.
छान केलंय पण, मस्त केलंय. गड आवडला.
खूप साफसफाई, खूप मस्त गड, सर्वात बेस्ट आहे.
हो. अगं अगं अगं, ही डोळे बघ अशी करते ही पळताना. काय आलं तिला? काय केलं, काय केलं दादाने? तू दादाशी नको खेळू, तुम्ही दोघं खेळा.
हा, तर आम्ही आता थाली मागवली आहे.
लागलं की मग परत घ्या, आहे का नाही?
तर बेसन थाली आहे गाईस आणि 180 रुपीज प्राईस आहे.
आवडले तर परत एखादी घेते.
प्राईसचं काही नाही, वरती ते बिचारे एवढे करतात.
वाघा बघा.
भात आहे, थाली आहे, सर्व आहे, मिक्स आहे. आणि इकडे बघा, मटक्यामध्ये सर्व दही आहे.
मटकीची भाजी आहे.
एक दही 20 का 30 रुपयाला आहे, ते पण बेस्ट आहे एकदम.
ते काय उचलायचे ते घेतात. या तुम्ही पण.
स्वरूला पण आवडलं.
ओपन.
तर दही आवडतं.
मलाही भारी आहे.
आता आपण फिरायला चाललो ते म्हणजे आपला गणपती बाप्पाचं दर्शन करा, ते पण कोणत्या दिवशी?
दगडूशेठ.
चतुर्थी आज, तर सर्वात भारी दर्शन होणार आहे. Let's go. काय बोलते मग? खूप दिवसापासून याची इच्छा होती गणपती बाप्पाचं दर्शन करायचं आहे, दगडूशेठचा दगडूशेठचा करूया.
जाऊया. दरवेळेस आम्ही बाहेरनच दर्शन घेतो.
आणि दर टायमाला आपली चतुर्थीला आम्ही टिटवायला जात असतो, पण ह्या टायमाला खूप एका वर्षांची चतुर्थी आपली इकडे आता. और कुछ मस्त आहे ना.
मस्त गणपती.
आणि इथे ना 5 किलोमीटर दाखवलेलं, पण ना अर्धाच लागला, गोल गोल फिरते.
आता इथे लेफ्ट.
तर आपला एक मित्र आहे, तर भाऊ, तो बोला आपल्या घराच्याकडे पार्किंग कर आणि मग तिकडनं तो आपल्याला घेऊन जाणार आहे मंदिरात दर्शनाला.
इथे आपण कुठेतरी फिरलो होतो ना दादा?
हा बाबू, इथे बघ, सुरू नंबर लावला नंबर. तर काही आमचं दर्शन झालं फायनली आणि खूप मस्त झालं दर्शन झालं लाईनीमध्ये. तर आता ना जाऊया पटकन, पहिले बाहेर जायचं आहे, काम आहे ते कंप्लीट करू. आणि गर्दी बघा, इथनं दर्शनाला नंबर होता, सो आपल्याला दादाने डायरेक्ट सोडलेला आणि खूप मस्त. टाका पैसे आता.
एसकेने ना काही थैली घेतलेली, मला वाटलं लय जड असेल, पुढे नको एवढं वजन उचलू, बघतो तर लय हलकी आहे. तरी पण दिली तुम्हाला. आणि आता आम्ही ना इथे पुण्यामधल्या बुक मार्केटमध्ये, सो इथे बुक मार्केट आहे ना काही, तर 50-50% डिस्काउंट होता. मी मगाशी बघितला. हा पूर्ण बुक मार्केट आहे, पुढे पूर्ण लाईट मार्केट आहे आणि त्याच्या पुढे पूर्ण कपड्याचा मार्केट, असं सर्व गल्ल्या गुल्ल्या आहे आणि लय मस्त आहे. फिरू एक दिवशी पक्का, तुम्हाला दाखवू होलसेलमध्ये. तर आमच्या दादाच्या घरी आलोय, त्याने आम्हाला नेता दर्शनाला, मस्त दर्शन केलं. काय देस की डायरेक्ट VIP दर्शन.
डायरेक्ट त्याने VIP दर्शन करून दिलं. आम्हाला मस्त दर्शन झालं आमचं.
एवढ्या गर्दीमध्ये छत्रीच्या दिवशी दर्शन झालं, ते पण मन शांत ना.
हो
खुश का रात्री भांडती नवऱ्याशी?
हो, खुश फायनली. डोळे मस्त भरले.
खुश बाय सगळं. आता आम्ही त्यांच्या घरी चाललोय, थोड्या जाऊ बसू आणि मग आपण आपल्या घरी जाऊ. कल्याण खुश झालो. वा गणपती बाप्पा, जय शिवराय. जिम पण आहे बघ. बाबू दादाला ऐकल, दादाला ऐकल.
हा बॉल तो दादाचा आहे,
हे बघ इकडे दादा आहे.
तो पण खुश झालाय.
जे सेकंड कर.
काय नाव आहे?
जियांश.
जियान.
बॅग ठेवली का नाही त्याच्या पप्पांनी?
तर गाईज ना आमचं ना कल्याण जायचं काही प्लॅनिंगच होत नाही, तर आम्ही दर्शन करून डायरेक्ट आलो आमच्या पूजा दिदीकडे. आणि इथे बघा, इथे बसलेले आमची बेबी आंबे खाते ती आणि मी आंबे खातोय उपास आहे म्हणून. बाकी आतमध्ये सर्व लेडीज बसलेले आहे, त्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, ह्यात पूर्ण फॅमिली दिसेल. तर आम्ही आता पूजा दिदीकडे आलो, तिसऱ्या घरी आलो पुण्यातल्या. पहिले काल आत्याकडे सेकंड टाईम, आणि त्याच्या अगोदर मुना दिदीकडे, त्या पूजा दिदीकडे.
एकच मिनिट.
मोबाईल घेतला ना बघा.
पण हिचं आता ते टेन्शन नाही घेऊ तुम्ही. एक मोबाईल पोराला अर्पण करायचा डायरेक्ट. नो भांडण चिडचिड, अर्पण.
तसंच करते ती राजेश्रीचा.
टीव्ही देईल टीव्ही.
दोन मुलं आहेत ना, एक मोबाईल त्यांचा सेपरेटच आहे पोरांचा.
मग ते आपल्यामध्ये आपल्याला डिस्टर्ब नाही करत मग.
आपल्याला डिस्टर्ब नाही करत. हो.
नाही तर माझे काहीच कामाचं तिकडे दिवसभर माझ्याकडे फोनच नसतो. ते
तोच घेतो.
गाईज काल पडली एसके जोरामध्ये कुठे गडावर, आता दुखायला लागलाय. आज समजलं ना,
डर नाही, गडावर पडली आणि सेम तारकर्लीला पण अशीच पडली गॅलरी मध्ये.
हे बघा आजीने लागला.
आता लागलं त्यांना चांगलं.
हा बाई, तेव्हा ते एवढा गोळा आला पायात, एवढा कधी नाही आला बाई, मी असं झालं. अरे मेले, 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 मेले. कधी नाही आला एवढं पायात गोळा आला. म्हटलं असला कसला गोळा आला आणि तो सटकून हिंडतच खाली गेला का वर गेला काय माहिती.
हिला पण येतो नेहमी गोळा.
कधीच नाही आला आयुष्यात गोळा मला.
ते पाय चप्पल घालायची आता चप्पल.
थंड
असला गोळा आला.
मला नाही कधी गोळा आला, पण काय माहिती काय प्रकार आहे.
मला गोळा येतो, वात येतो, सगळे
हा
हा, मला पण येतं गोळा वात, इथे
येतात. गोळा वात.
हा, तो गोळा पण लय डेंजर
इथून येतो छातीत.
गोळा खायचा
काय असतो तो? हा
गोळा
खायचा गोळा,
गोळा असतो गोळा.
अक्षरशः चेंडू सारखा असं
हा येतो ना.
अख्खा गोळा असल्यागत होतो इथं पोटरीला.
गोल येतो आणि वर खाली वर खाली जातो असं अक्षरशः.
ते ना असं असं करायचं गोळा आला ना, पाय अशी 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 करायची.
मग इलाज काय इलाज. हा
आता रात्री.
नाही तर ते कसं
तर गाईज आम्ही ना ह्याला आलेलो पुण्याला. मग अशा का ब्लर आलाय आणि स्वराजची मस्ती चालू आहे बघा. रात्रीची किती आता हे 12 वाजले असतील. नाही नाही, क्रॉप आहे क्रॉप. परी हे करते आणि हसते बघ कसं. मग अशी क्लिअर नव्हती येत.
परत परत दीदी बघ कशी करते. हे काय होतं? थोडीस एवढीच.
थांब ना, गाडी तर पडू दे आधी. गाडी पडल्याशिवाय नाही हसत.
ए
तो आता बघेल तुझ्याकडे.
तसंच तो किती वेळ पण करत राहील, त्याला जर आवडलं ना.
हो. आता गाडी फेकणार, तुझ्याकडे बघणार.
झोप आलेली आहे. हे काय दोन तर गाईज, आम्ही पुण्यात होतो, ते स्वराजची मस्ती झाली. बघा स्वराजची मस्ती बघा. अरे
हो लढते तू.
एक शिकला का नाही?
करा करा करा. इकडून तरी ट्रॅफिक चालली आहे, पण तिथे एक्सप्रेसला अडकले असेल ना पूर्ण. एक्सप्रेसला खूप असेल ट्रॅफिक.
नाही, एक तर ट्रॅफिक या रोडला.
असते आता.